नमस्कार मित्रांनो, कसे सगळे? Welcome back to my another video. तर तुम्हा सर्वांना येणाऱ्या दिवाळीच्या लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, मला माहिती की तुम्ही खरेदी केली, कपड्यांची खरेदी केली, फटाकड्यांची खरेदी केली. त्याच पद्धतीने मी कृष्णासाठी खास लय मोठी फटाकड्यांची खरेदी केली आणि आज ती फटाकड्यांची खरेदी मी तुम्हाला पूर्णपणे दाखवणार आहे. कोणत्या कोणत्या फटाकड्या आहेत आणि किती रुपयाच्या आहेत. आहे का नाही रे कृष्णा? हा, तर सगळ्यात पहिल्यांदा ही बंदूक वाजून दाखव. अरे पट्टा, कोणाला गोळी घातली? लाईटमॅनला गोळी घातली इकडे लाईटमॅन. <laughs> तर या ठिकाणी सगळे आपले मेंबर सगळ्यात पहिल्यांदा इकडे पूजा आहे, इकडे खाली पिवडी आहे, या ठिकाणी मम्मी आहे, या ठिकाणी अम्मा आहे, आप आप्पा आहेत, या ठिकाणी मयूर आहे, या ठिकाणी शंभू आहे आणि कॅमेरा चालवतो तो सागर आहे. तर आता फटाकडे बघा, फटाकड्यांचे बॉक्स एवढे सगळे आहेत जे की खाली तुम्ही बघताय. ह्या फटाकड्याच्या बॉक्स मध्ये एवढ्या फटाकड्या आहेत, एवढ्या फटाकड्या आहेत, एवढ्या म्हणजे लय नाही तर लगे बघताय केवढ्या आहेत. तर चला आता मित्रांनो, आता आपण फटाकड्या उघडून बघूया. ए ए ही उंदराची पिल्लं खाली काढा. फट इथं मला फटाकड्या दाखवायच्या, कशाला वरती चढवते? चल चल उतर, ए पिवड्या उतर. तर सगळ्यात पहिल्यांदा ई आईच्या गावात ई, I, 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 I. लय मोठे लय मोठे आहेत फटाकड्या ह्याच्यात. हा, सगळ्यात पहिल्यांदा आपण ह्या बॉक्स मधल्या बघणार आहेत, त्यानंतर खालच्या बॉक्स मध्ये काय काय आहे ते बघणार आहेत. ओके, काय म्हणती तुला फटाकडे पाहिजे तोय? तर मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा आपण छोटा बॉक्स खोलूया, याच्यामध्ये बघूया काय काय आहे. कृष्णा गपरे बाळा, डायरेक्ट बंदूक आपण ही खाली ओतूया. वा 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 वा, कॅमेरामॅन कॅमेरामॅन जवळ येऊ, जवळ जवळ. कृष्णा थांब, गोळा नको करू. तर ही जी आहेत बंदुकीच्या गोळ्या आहेत, ज्या की त्या बारक्या बारक्या बंदुक्यामध्ये, याच्यामध्ये याच्यामध्ये बघा हे टाकायचं असतं ह्या बंदुकीमध्ये आणि नंतर ही फायर होती. ही एक बंदूक आणली आहे. याच्यामध्ये काय आहे, याच्यामध्ये बघा मित्रांनो, याच्यामध्ये काहीतरी काहीतरी आहे.
बघूया आता.
सगळ्यांचा व्हिडिओ बघायला भेटेल. मी फक्त आता तुम्हाला फटाकड्या दाखवतोय. याच्यामध्ये हे झाड टाईप आहे, झाड झाड. आणि हे बघा बॉक्स किती येतं सगळे, हे असे एका याच्यामध्ये शंभर असतात, तर किती येतं टोटली? तीन आणि तीन सहा, जवळजवळ सातशे आठशे येतं जवळजवळ. ए हिला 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 काढा. दुसरी गोष्ट म्हणजे हेराफेरी पिक्चर बघितलाय तुम्ही, त्याच्यामधल्या सारख्या बघा आम्ही ह्या अशा बंदुक्या आणल्या. तर हे बघा बंदुक्या तुम्ही बघू शकता. आ अरे बापरे, ये बघा मित्रांनो, आ, ही एक आहे अंग्रेज के जमाने की बंदूक. ही पण अंग्रेजाच्या जमान्याची बंदूक आहे. ह्याच्या पण आपल्याला व्हिडिओ बनवायचा आता.
ह्या तीन व्हिडिओची म्हणून किंमत दीड कोटीच्या आसपास आहे.
<laughs> दीड कोटीच्या, दीड कोटी भेटला असता इथं बसलो असता का? होय हो, हे वाचतंय या. ही एक बंदूक आहे, ही एक बंदूक आहे अँड अजून ही एक बंदूक आहे.
होय हो.
तर ह्याला गोल फिरवून काढावं लागतंय वाटतं I think.
हो.
तर चला ह्या बंदुक्या बाजूला ठेवा. पिवडी उद्घाटन करायला लागली. पिवडी फोडू नको, दीड कोटीच्या बंदुक्या आहेत.
आणि आईच्या गावात ए कुठनं पण निघतंय रे हे. हे बघा फुलभाजा, एवढा फुलभाजा आहे, हे बघा फुलभाजा. तर ही आहे भुईमु झाड, झाड पाऊस, पाऊस म्हणतात. तर खूप मोठा पाऊस आहे बघा, आणि याच्यापेक्षा सुद्धा मोठा पाऊस आहे, तो सुद्धा दाखवणार आहे. आणि ह्याचा पण वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही उडवणार आहे, त्याचा पण व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल. हे पण आपण खाली ठेवू सगळं. तर एवढ्या सगळ्या फटाकड्या मित्रांनो मी आज जिंदगीत कधी खरेदी केल्या नव्हत्या. अय अय पप्पा आपा, अरे इकडे उतर ना खाली, मी काय करतोय इथं चपात्या करतोय का किचन वर, दाखवतोय का इकडे. त्यानंतर ही बंदुकीच्या फटाकड्यात आहे, बघून घ्या जवळ. अं, ही काडीपेटीचा मोठा बॉक्स आहे, chocolate type atom bomb. After that वेगळ्या कलरचा काय आहे, पाऊस आहे, पाऊस आहे, वेगळ्या कलरचा पाऊस आहे, ही पण उडू.
वाता येतं, वाता जसे की लांब लांब ह्या वाता ॲटम बॉम्ब मधल्या वाता, तशा ह्या वाता येतं. हे पण शूट साठी लागणार आहे.
हे माहित नाही का?
अं, हे काय आहे माहित नाही, काहीतरी आहे, आपण उघडून बघू व्हिडिओ मध्ये. आणि दुसऱ्या गोष्टी म्हणजे सगळ्या तोफा आहेत.
त्या आदल्या
इकडं ए, ए तोफा तोफा सगळ्या तोफा आहेत, तोफा तोफा वेगवेगळ्या पद्धतीचे तोफा आहेत.
संपूर्ण तो तोफ आहे. हे फुलभाजी आहे, हा.
तर मित्रांनो बघा, एवढ्या सगळ्या फटाकड्या मी माझ्या आयुष्यात कधीच खरेदी केल्या नव्हत्या. ही माझी फर्स्ट टाइम आहे खरेदी करण्यासाठी. आता आपल्याला सगळ्या ह्या फटाकड्या उडवायच्या आहेत. अं, त्याचे वेगवेगळे व्हिडिओ सुद्धा येणार आहेत. आता या फटाकड्याचा आपण पॅकअप करूया आणि व्हिडिओची तयारी करूया. तर तुम्हाला ह्या फटाकड्या कशा वाटल्या नक्कीच कमेंट करून सांगा. तुम्ही काय काय खरेदी केली ते पण कमेंट करून सांगा. तुमची दिवाळीची खरेदी झाली की नाही ते पण कमेंट करून सांगा. आणि अजून काय काय वेगळं करता येईल व्हिडिओसाठी त्याच्या जर आयडिया तुमच्या डोक्यामध्ये असतील तर ते पण कमेंट करून नक्कीच सांगा. मित्रांनो, तुम्हा सर्वांना हा एक प्रश्न पडला असेल की एवढ्या साऱ्या फटाकड्या आहेत किती रुपयाच्या? <laughs> आई वडील बसले सगळे, तर मी किंमत अजिबात सांगणार नाही, <laughs> नाहीतर व्हिडिओ संपल्या माझ्या फायरिंग होईल. त्याच्यामुळे आ?
नाही नाही, आता आम्हाला किंमत सांगितलं, आम्हाला अटक किंमत सांगू.
<laughs> अटक येईन. नाही, लहानपणी आम्हाला बघा आई वडील फक्त एवढा बॉक्स आणून द्यायचे आणि तेवढ्यातच आमची दिवाळी व्हायची. आणि आम्ही दुसरे जे मोठे लोक होते त्यांची जे मुलं फटाकड्या उडवायचे त्यांच्या फक्त फटाकड्या बघून ते उडवतात त्याचाच आनंद आम्हाला व्हायचा आणि याच्यातच आमची दिवाळी व्हायची. आणि वर्षातून फक्त दिवाळीला आम्हाला ड्रेस भेटायचा नव्हे. आता कालची शॉपिंग बघितली, एवढ्या फटाकड्या बघितल्या, सो that's it. ते सगळं तुमच्या आशीर्वादाने, तुमच्या प्रेमामुळे. तर चला मित्रांनो, ठीक आहे, पुढच्या व्हिडिओची वाट बघा आणि पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.